तुमच्या बालपणी तुमच्या दुखणाऱ्या दात किंवा दाढेसाठी जेव्हा तुम्ही डॉक्टरकडे गेला असाल तेव्हा बऱ्याचदा तुम्ही तुमच्या आईबाबांना त्या गोष्टीसाठी नकार दिला असेल, कारण ती जी दुखताना दात काढताना जी वेदना होते ती तुम्हाला नकोशी वाटते. आणि तेव्हा आई बाबा, बाबा चल दाढ काढल्यानंतर तुला एखादा icecream देऊ वगैरे असं तुम्हाला आमिष दाखवलं असणार नक्कीच. आणि त्या आमिषापोटी का होईना किंवा त्यांच्या दबावाने का होईना पण आपण ती दाढ काढायला गेलेलो आहे आणि ती वेदना सहनही केलेली असते. खऱ्या आयुष्यात मला असं वाटतं हे उदाहरण जर आपण ॲप्लाय केलं तर काय हरकत आहे. वेदना कोणालाही चुकलेली नाही. जीवन आहे, माणूस आहे, भावना आहेत, तर ह्या वेदनासुद्धा आपल्या आयुष्यात येतच असतात. पण त्यांना सामोरं जाण्यासाठी त्या वेदनांच्याच बाजूला एखादं छान icecream आपणच आपल्या मनात ठरवून बनवलं की बाबा चल मी ही वेदना सहन करेन, पण त्या वेदना सहन केल्यानंतरचे जे परिणाम आहेत ते त्या आईस्क्रीमसारखे गोड असतील आणि त्या माझ्या कम्फर्ट झोनला आत्ता जरी मला सोडावं लागत असेल, मला डिस्कम्फर्टेबल पोझिशनमध्ये जावं लागत असेल, तरी त्याच्यामुळे मला मिळणारे जे परिणाम आहेत किंवा रिझल्ट आहेत ते मात्र त्या आईस्क्रीमसारखे गोड असतील आणि ते मला एका चांगल्या दिशेने घेऊन जातील. या गोष्टींची जाणीव ठेवून आणि icecream आणि दाढ हे उदाहरण लक्षात ठेवून आपण काय हरकत आहे आपले पुढच्या विषय किंवा पुढच्या ज्या अडचणी आहेत त्याच्यावर मात करायला. विचार करा या गोष्टीवर.